आणि माका एक आमची ना जुनी गोष्ट गावली आहे, ती तुमका दाखवते. So hey guys, good morning, welcome to my new blog. तर म्हणजे मी कालचो ब्लॉग आत्ता जस्ट अपलोड केले असं, जाऊन तुम्ही नक्की बघा. आणि आजचो ब्लॉग बरोबर सुरू होता साडेबारा वाजता, म्हणजे खूप लेट झालो हा. तर चला आता माका जाऊचा बाजारात, कारण आज आमचो रविवारचो बाजार हा. माका काय सामान वगैरे आणूचा नाही हा. ते शुक्रवारच्या बाजारातून सगळं हाडलेलं असं, पण मासे काहीतरी हाडू आहे. तर आणि आईचा काहीतरी थोडासा सामान पण आहे. चला. जस्ट म्हणजे मी इले आता बाजारातून, हे बघा. आणि या बिचाऱ्यांका मी काले घालूक नव्हते बिस्किटा. ए इले म्हणजे जस्ट घराकडे हो बघा. बाजारातून माझा जास्ती काय काय म्हणत फक्त चिकन आणलं आणि एक दूध पिशवी आणलं आणि यांका आता बिस्किटा घालू. म्हातारे ए म्हातारे ए म्हातारे म्हातारे ए उडकी मारू नका अंगार मॅट कसो. आज मंडी नाश्ता कसा, कालची कढी आणि आजची चपाती. आणि जस्ट आत्ता चपाती केली. हा कसली चपाती? हा तर म्हणजे कालचो भात उरलेलो तो ह्याच्या चपातीत मिक्स केलेलो, त्याका लागून आणि चपाती एकदम लुकलुकीत झालेली आहे बघा. आम्ही असेच करतो, भाकरी पण असेच करतो. तुम्ही पण असं ट्राय करा, भारी लागते. स्टॉलची मंडळी सगळी कामं झालेली असतात आणि आता वाजले असतात बरोबर चार. पीठ पेस्ट्री सगळा रेडी करून ठेवला. आता मी जेवतले. आज आमच्याकडे चिकन हा. आणि माका एक आमची ना जुनी गोष्ट गावली आहे, ती तुमका दाखवते.
मामान दिली.
होय की मामानच दिलेली. आता ही मग ही बघा म्हणजे ही जुनी बत्ती हा, अशी बत्ती आहे काय पेटत.
कुर्ले धरू असा काही जावचा असला तर वाडवा बिडवा कुर्ले धरू.
आणि हा तर म्हणजे ही जुनी अशी बत्ती आहे, ह्याचो वापर पहिली खूप म्हणजे खूप होय. ही आमका मामान दिलेली तेव्हा कुर्ले पकडूक. बघा ह्याच्या भितर रॉकेल घालूचा असता आणि हयसर एक ह्या कशी असतात तेका माका नाही माहिती काय म्हणतात त्या.
चावी चावी असतली, पंप असतलो.
आणि आता रॉकेल पण बंद झाला. तर मी काय करतले, मस्त साफ वगैरे करतले, पेंट करतले. आणि ही ना माझ्या मी मस्त रूम मध्ये लायतले, म्हणजे अशी जुनी वाईब तर मस्तच. आणि अजून एक तुमका गोष्ट सांगायची आहे, ती पण लगेच सांगते, दोन मिनिटं थांबा.
तू परत मरे सारखी.
दुसरी गोष्ट म्हणजे अशी की माका जे जुन्या गोष्टी असतात ना ते खूप म्हणजे खूप आवडतात. जसे की जुनी हॉटेला, ते सगळी प्रत्येक गोष्ट जुनी म्हणजे जुनी वाईब देणारी, तर मस्तच. कारण त्यांच्यासारखी वाईब आहे ना आताच्या गोष्टींका अजिबात म्हणजे अजिबात नाही. त्याका मस्तपैकी मी साफ करतले, असे पेंट करतले आणि ते आपल्या रूमात ठेवतले. ते एक छोटंसं बल्ब लायतले, कारण आता तेका पेटणं मुश्किल आहे. पेटाक शकता बघूया, पेटली तर पेटयतले ओरिजिनल, नाहीतर त्याच्यात छोटंसं बल्ब लायतले आणि मस्तपैकी रूमात सजयतले. हे बघा अशी तेका साईडसून मस्तपैकी जुन्या पद्धतीची काची होती. हे बघा सगळं नॅचरल, एकदम नॅचरल, भारीच.
तर ह्यो बघा म्हणजे ह्यो आमच्याकडे सिलेंडर हा असो बारको. हेका म्हणजे आपण खंय पण पिकनिकमध्ये असे किंवा असे खंय तरी फिराक वगैरे गेलो किंवा असे ट्रेकिंग वगैरे गेलो ना तर हेका आपण वापरू शकतो.
पाठी
तर म्हणजे माझं असं प्लॅन आहे की हे मस्तपैकी सिलेंडर मी भरून हाडटले असे आणि नवीन नवीन ब्लॉग तुमच्यासाठी बनवतले असे. म्हणजे जसे की आम्ही जंगलात गेलो किंवा एका पहाडार गेलो किंवा अशीच खंय तरी सड्यावर वगैरे गेलो ना तर असे भारी भारी कंटेंट बनवू शकतात. जसे की आपण काहीतरी मॅगी केली किंवा चिकन केला किंवा चिकन फ्राय किंवा अजून कुठची पण रेसिपी केली, कॉफी केली, चहा केली, तर असे म्हाका कंटिन्यू ब्लॉग करूचे आसा. त्याच्यासाठी म्हाका सिलेंडर पयलो भरून हाडचो पडटलो. ह्यो तसो महाग पडटा भरू, कारण ह्यो पाच किलोचो आसता न्ही, हेका भरूक फक्त चारशे रुपये लागतात. आणि अजून जर पाचशे रुपये घातले तर घरातलो मोठो सिलेंडर येऊ शकता पंधरा किलोचो. तर काय नाही, हेका पयलीं मस्त एक भरून हाडटलो आणि नवीन नवीन ब्लॉगचो प्लॅन करतले. तर तुम्ही असेच राहा आपल्यासोबत, आमकां सपोर्ट करा. आणि तुमकां पण माहिती आहे तुमच्या सपोर्टान आपलो काल सत्कार पण झालो, तर खूप भारी वाटलं म्हाका. खरंच मनापासून तुमचे आभार. चला तर म्हणजे आता आईसोबत रील पण बनवच्या, इन्स्टावर टाकू. काल काय म्हाका रील टाकू गावाकच नाही, कारण खूप लेट झालो आणि खूप काही पण होते. चला आता पहिले जेवण घेतोय. आज आमच्याकडे चिकन हेलिकॉप्टर येईल बघा. तर म्हणजे आता आम्ही रील करूक घेतो. आई येता, रेडी जाता, भाव पण हा. चार वाजले असत, जेवचं पण हा. आणि वारू मा हल्ली खूपच लागता, काय कळणारच नाही तुमका पण. वारे तो वारे दिसतलो, कंटिन्यू वारू लागत हा, लागत हा बघा. अरे म्हातारू, ए म्हातारू काय आला असो काय नर्वस झाले अगे माझे अगे काय आला हो.
असे चमचे धापू जातात आता मोठे आडू होईल.
बघ.
ती वारो हा.
तर म्हणजे आता वाजले असं संध्याकाळचे बरोबर पाच, पाचाक पाच मिनिटं असं. आमका खूप म्हणजे खूप लेट झाला हे बघा. आई चल बेगिना. तर म्हणजे मी पण जोग नाही, आई पण जोग नाही, डबो घेतले असे स्टॉलवर जाऊनच जेवतो तुला मी. सोन इलो सर, हाय. <laughs> कॅमेराची एलर्जी आहे काय रे? तर म्हणजे आपलं पॉकेट वगैरे सोडून झालेलं असं सेटअप रेडी हा. आणि आई आता जेवत आहे, आई थोडं भोड्या तुका आणि जोग मग तू काय करताय आता
बारको चमचो धाडो.
पटकन जे. आणि हयसर आमच्याकडे कस्टमर इलेले.
चावी घे.
बाबू बाबू जाते मा.
इले जाग्यार वचाक नाही चावी बाई.
हो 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 हो, कॅमेराक बघून बघ, होडी आली.
तुझा नंबर येतो काय स्पर्धेत असं ऐकलंय मी.
छे, आमचं नाही. तुझं दिलं सत्कार केलं म्हणता.
कोणाचो?
आमचा सत्कार.
आता सत्कार केलं तुझे होतंय का तेव्हा?
आम्ही तुझा घर शोधू होतो मळ्यात अडीच हजार.
आणि हे बासले पडले.
हो.